नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. यामध्ये अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ शिक्षक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे धामणगाव एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था या संस्थेद्वारा संचालित श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालय, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम एकोणावीसशे सत्याहत्तरमधील कलम तीन अनुसार पदनिर्देशनाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरायचे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. यासाठी एक पद खुल्या प्रवर्गातून पूर्ण वेळासाठी भरण्यात येणार आहे. विषय आहे भूगोल आणि इतिहास. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता B A B Ed M S C I T अनिवार्य. मानधन व वेतन श्रेणी शासन नियमानुसार. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. यासाठी एक पद खुल्या प्रवर्गातून पूर्ण वेळासाठी भरण्यात येणार आहे. विषय आहे गणित आणि विज्ञान. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C D Ed, D T Ed, B Ed, T A T तसेच सी टी ए टी साठ टक्के आणि M S C I T अनिवार्य. वेतन श्रेणी शासन नियमानुसार. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग पाचवीकरिता. यासाठी एक पद खुल्या प्रवर्गातून पूर्ण वेळासाठी भरण्यात येणार आहे. विषय आहे विज्ञान आणि कला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता H S C D Ed, D T Ed तसेच T A T, C T A T साठ टक्के आणि M S C I T. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार. या सर्व पदांसाठी मुलाखत दिनांक व वेळ दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस गुरुवार दुपारी अडीच वाजता.
टीप दिलेली आहे. एक, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे. चार, सदरची पदे खुल्या संवर्गातून असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरिता लागणारी पात्रता आवश्यक राहील. पाच, वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या तारखेस रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरिता दुपारी दीड वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापिका तसेच सचिव शाळा समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक तीन सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात आहे श्रीनाथ नंगे महाराज शिक्षण संस्था, खेरडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या संस्थेद्वारा संचालित राजगीत पाटील विद्यालय, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे माध्यमिक शिक्षण सेवक पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. ही शाळा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शंभर टक्के अनुदानित आहे. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे माध्यमिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड इंग्रजी. यासाठी एक पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद माध्यमिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड समाजशास्त्र. यासाठी एक पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. वरील पदांकरिता गरजू व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने दिनांक तीन सात दोन हजार पंचवीसला गुरुवार रोजी सकाळी अकरा ते तीन या वेळेत राजगीत पाटील विद्यालय, महान, बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव श्रीनाथ नंगे महाराज शिक्षण संस्था, खेरडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक तीन सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
मित्रांनो, तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्ही कुठून आपले व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे पण आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची. शहीद अब्दुल हमीद बहुउद्देशीय संस्था मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. शासनाकडून अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था द्वारा संचालित पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, माध्यमिक विभाग येथे रिक्त असलेली पदे बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता H S C D Ed T E T pass. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए बी एड. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. नंतर आहे पीर मोहम्मद उच्च माध्यमिक विद्यालय मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, उच्च माध्यमिक विभाग येथे रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. यासाठी एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए बी एड. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक. यासाठी एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए बी एड. माध्यम आहे उर्दू. मानधन शासन नियमानुसार. वरीलप्रमाणे पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांसह दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोज गुरुवार सकाळी साडे अकरा वाजता पीर मोहम्मद उर्दू हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक तीन सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
चौथी जाहिरात आहे श्री देवीदास महाराज एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित श्री भगवंतराव कनिष्ठ महाविद्यालय, गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, कला विभाग, शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता खालील पदे घड्याळी तासिकेनुसार नियुक्ती करणे आहे. तर येथे रिक्त असलेले पदे बघूया. पहिले पद, विषय आहे इंग्रजी, श्रेणी उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या आहे एक, पात्रता एम ए बी एड इंग्रजी. दुसरे पद, विषय आहे मराठी, श्रेणी उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या आहे एक, पात्रता एम ए बी एड मराठी. तिसरे पद आहे राज्यशास्त्र, श्रेणी उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या आहे एक, पात्रता एम ए बी एड राज्यशास्त्र. चौथे पद समाजशास्त्र, श्रेणी उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या आहे एक, पात्रता एम ए बी एड समाजशास्त्र. पाचवे पद अर्थशास्त्र, श्रेणी उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या आहे एक, पात्रता एम ए बी एड अर्थशास्त्र. सहावे पद इतिहास, श्रेणी उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या आहे एक, पात्रता एम ए बी एड इतिहास. इच्छुक उमेदवारांनी सर्व मूळ छायांकित शैक्षणिक कागदपत्रांच्या प्रतीसह मुलाखतीकरिता स्वखर्चाने मंगळवार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा ते चार या वेळेत श्री भगवंतराव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गिरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष, प्राचार्य, सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एक सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.